नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी येत आहे. बातमी आहे बँक मित्रा संदर्भातली. सरकारच्या जनधन, अटल पेन्शन योजना, जीवन सुरक्षा, जीवन ज्योती या योजनांना चांगल्या प्रकारे सफल होण्यात व अंमलात आणण्यास बँक मित्राचा मोठा सहभाग आहे. परंतु बँक मित्रांना काही प्रश्न असल्यास बँक व्यवस्थापन तसेच सरकार त्याकडे साफ दुर्लक्ष करीत आहे. यावेळी संघटनेच्या माध्यमातून एकजुटीने संघर्ष करून आपले हक्क मिळवण्याचे महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशनचे अध्यक्ष कॉम्रेड देविदास तुळजापूरकर यांनी व्यक्त केले आहे. तसेच संघटितपणे संघर्ष केल्याशिवाय बँक मित्राचे प्रश्न सुटणार नाही. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनच्या झेंड्याखाली सर्वांना एकवटावे लागणार आहे. बँक प्रशासनाचे संघटनेचे शत्रू नसून त्यांच्या अन्यायकारक धोरणाविरोधात संघर्ष आहे. एकासाठी सगळे, सगळ्यांसाठी एक हे संघटनेचे धोरण आहे. बँक मित्राच्या प्रश्नाची सोडवणूक न केल्यास जनता बँकमधील दुवा संपुष्टात येईल, ही व्यवस्था कोलमडणार असल्याचा धोका महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशनचे अध्यक्ष कॉम्रेड देविदास तुळजापूरकर यांनी व्यक्त केले आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो, नाशिक. सर, आपण प्रत्येक राज्यामध्ये मिटिंग घेतात, काय उद्दिष्ट आहे, काय सांगणार?
बँकिंग करस्पॉन्डंट हे फायनान्शियल इन्क्लुजनमध्ये फार मोलाचं काम करत आहेत. विशेषतः जनधनची खाती उघडली किंवा जीवन सुरक्षा, जीवन ज्योती, अटल पेन्शन या योजना राबवल्या, त्या सगळ्या या BCनी राबवल्या. ते करत असलेलं काम मोलाचं आहे, पण त्यांना मिळणारा जो काय मेहनताना आहे तो इतका तुटपुंजा आहे की त्याच्यामध्ये त्यांची गुजराण पण होत नाही. तर कुठेतरी त्यांना संघटित करणं, त्यांचा आवाज उंचावणं आणि त्यांच्या या मागण्या मान्य करून घेणं, याच्यासाठी प्रत्येक राज्यामध्ये आम्ही बँकिंग करस्पॉन्डंटची संघटना स्थापन करतो.